आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आपल्या या ठिकाणी बघा, अगदी सकाळी सकाळी या नेपाळ शहरामध्ये आपल्या धम्मसहल येथील उपासकांना या ठिकाणी गरम गरम नाश्ता देण्यात येत आहे. बघा, हे भजे तळत आहेत, भजे एकदम गरम गरम भजे आहेत हे. ए भैया, अगदी गरम गरम भजे, मिरची आणि अगदी सकाळी सकाळी बघा बाहेर एकदम धुक्का आहे. सव्वा सहा वाजलेले आहेत. अगदी गरम गरम भजे आहेत बघा.
तिचा आवडीचा पदार्थ झाला.
या ठिकाणी गरम गरम भजे, मिरची आणि अगदी सकाळी सकाळी बघा फक्त सव्वा सहा वाजले, बाहेर एकदम धुक्का आहे. असं वाटू लागलं काही जणू रात्रच आहे, दिवस उगवलेला काही दिसायला तयारच नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी बघा एका लाईनमध्ये सर्व उपासक सकाळी सकाळी नाश्ता घेताना आपण बघत आहोत. ते बघा, हे गरम गरम भजे तळणं चालू आहे. हे आमचे काथार भाऊ आहेत, अगदी सकाळी ते, कारण त्यांना आम्ही सांगितलं होतं की सहाला लोक रेडी पाहिजे, बिलकुल सहाला सर्व नाश्ता तयार ठेवला आणि आता बरोबर सहा वाजता उपासकांना हे गरम गरम भजे नाश्ता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी अगदी सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी अगदी सव्वा सहा वाजलेले आहेत. नाश्ता करून आम्हाला आता लगेचच लुंबिनी बघायला जायचं आहे. सर्व उपासक आता लुंबिनीच्या दिशेने रवाना होणार आहेत.
छान झाले भजे, हा टेस्टी टेस्टी, हम्म भारी झाले भारी झाले. हा हे बघा, आणि मी आता तुम्हाला थोडंसं बाहेर बाहेर नेतो. बघा हे धुकं, बघा धुकं, बघा हे धुकं, अजिबात बाहेर समोरचं जवळचं दिसायला काही तयार नाही. अशा प्रकारे हे आपली बस आहे संस्कृती ट्रॅव्हल्स, आणि इथे बाजूला एक दुसरी बस लागलेली आहे. हेही लोक आता लुंबिनीला निघत आहेत, सर्व रेडी आहेत. धुक्याचं वातावरण आहे, अगदी धुकं जवळचं जवळ आहे, जवळचं काही दिसेना झालं धुक्याने. आणि बघा हे इथे आपले उपासक नाश्ता करत आहेत.
मला सांगा, प्लेटी का नाही धुतल्या? कोणाची प्लेट इथं?
अ
सोडून द्यायची. भज्जीजी नाही आले का? राजनाथ भज्जी नाही आले.
बघा गरम गरम भजे आहेत हे. अगदी सकाळी सकाळी सहा वाजेला नाश्ता आपण या उपासकांना देत आहोत.
चांगले टाका. प्लेट
डबल घ्या, डबल घ्या, खाली सांडू नका.
मिरच्या वरून टाका मिरच्या.
अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व उपासकांना अगदी सकाळी सकाळी
पाणी पाणी सांग.
नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण बघत आहोत. थोडासा हॉल कमी असल्या कारणाने गर्दी झाली जरा.